17.1/2 हा केक काही मुलांना खाण्यास द्यायचा आहे. प्रत्येक मुलाला 1.3/4 एवढा केक मिळत असेल तर मुलांची संख्या किती? मग यामध्ये उत्तर काढताना काय करायचं की प्रत्येक मुलांना एवढा केक मिळणार आहे, मग मुलांची संख्या तर माहित नाही, मग मुलांची संख्या आपण ती x मानू आणि प्रत्येकाचा जो भाग आहे मिळणारा 1.3/4, 4 1 4, 4 3 7, म्हणजे x मुलांना जो 7/4 प्रमाणे मिळणार आहे तो सर्वांचा जो केक किती आहे 17.1/2, म्हणजे 17 दुने 34, 34 आणि 35/2 सर्वांचा मिळून झाला. आणि आता उत्तर काढायचं आहे आणि मग यामध्ये x इथे राहील, 35/2 याकडे हा 4 अंशात जाईल आणि छेदामध्ये 7 येईल. मग आता कशामुळे हा व्यस्त झाला आणि तिकडे 7/4चा 4/7 झाला आणि आता भाग द्यायचा, 7 1 7, 7 5 35, बे 1 बे, बे दुने 4 आणि मग या दोघांचा गुणाकार करायचा, 5 दुने 10 आणि मग आपल्याला असं म्हणता येईल त्या ठिकाणी मुलांची संख्या आहे 10, हे आपलं उत्तर. पाहूया हा प्रश्न. पी एका कामाचा 1/4 भाग 10 दिवसात, क्यू त्याच कामाचा 40% भाग 15 दिवसात, आर त्याच कामाचा 1/3 भाग 13 दिवसात, तसेच एस त्याच कामाचा 1/6 भाग 7 दिवसात करतो, तर ते पूर्ण काम सर्वात लवकर कोण करेल? करायचं अशा प्रश्नामध्ये काही कामाचा भाग दिला आणि दिवसांची संख्या दिली तर पूर्ण काम करण्यासाठी किती दिवस लागतील हे शोधावं लागेल आधी. मग अशा वेळी काय करायचं, जो कामाचा भाग 1/4 त्याचा व्यस्त करायचा, म्हणजे काय 1/4चा व्यस्त काय होईल 4/1, तो त्याला गुणिले दिवसांच्या संख्येला करायचा गुणिले 10, मग 4 10 काय होईल 40, म्हणजे 40 दिवसात तो पूर्ण काम करेल. आता क्यू किती दिवसात काम करेल हे शोधायचंय. मग इथे काय दिलं आपल्याला 40%, 40% म्हणजे काय या ठिकाणी आपला 40% म्हणजे 40/100 असं दिलेलं आहे. मग 20 दुने 40, 20 5 100 आणि त्याच्या दिवसांची संख्या काय आपल्याकडे 15. पण एक लक्षात यायचं, आपला आधी याचा व्यस्त करावा लागेल, 2/5चा व्यस्त करावा लागेल. मग 2/5चा व्यस्त काय होईल 5/2, तो त्याला गुणिले 15 करायचा, 75, 75/2 म्हणजे थोडक्यात काय 37.5 होईल. म्हणजे तो 37.5 दिवसात पूर्ण काम करेल. आता आर किती दिवसात काम करेल हे शोधायचे आपल्याला. ते पूर्ण काम, त्याच्या कामाचा भाग काय आहे? 1/3 भाग. मग 1/3चा जो काय 1/3चा व्यस्त करायचा तो काय होईल? 3/1 आणि त्याला गुणिले दिवसांची संख्या काय? 13. मग 13 त्रिक काय? 39. एस त्याच कामाचा 1/6 भाग करतो. मग याचा व्यस्त करायचा 6/1 आणि त्याच्या दिवसांची संख्या त्याला गुणिले 7 करायची. 6 7 काय होईल? 42. म्हणजे तो 42 दिवसात पूर्ण काम करेल. आणि मग लक्षात येईल की आपला प्रश्न काय विचारला आहे? सर्वात लवकर कोण काम करेल. म्हणजे दिवसांची संख्या, जो सर्वात कमी दिवस लावतो कामाला तो लवकर काम करेल. आणि साहजिक लक्षात येते की 37.5 दिवस या क्यूला लागतील, म्हणजे तोच सर्वात लवकर आधी काम करील.